सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक 1 डिसेंबर 2024 पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून 35,000 रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच एक्स-रे, CT scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. 100 खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.
वणी येथील मराठा विद्या प्रसारक समाजाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात ब्लड ग्रुप चेकअप कार्यशाळा संपन्न. दिंडोरी तालुक्यातील वणी येथील मराठा विद्या प्रसारकच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात प्राणीशास्त्र व रसायनशास्त्र विभागाअंतर्गत एक दिवसीय ब्लड ग्रुप चेकिंग कार्यशाळा महाविद्यालयाचे प्राचार्य SN Shinde, उपप्राचार्य YM Salunke यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य SN Shinde यांनी केले. कार्यक्रमाला व्याख्याते म्हणून लाभलेले प्राणीशास्त्र विभागाचे प्राध्यापक VN Jagtap यांनी विद्यार्थ्यांना ब्लड ग्रुप विषयी मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांचे व उपस्थित स्टाफचे ब्लड ग्रुप चेक केले. कार्यक्रम प्रसंगी प्राध्यापक GD Patil, प्राध्यापक मोहिते, प्राध्यापक गोरे, प्राध्यापक कांबळे, प्राध्यापक आहिरे, प्राध्यापक चव्हाण, प्राध्यापक इंद्रेकर, प्राध्यापक जाधव मॅडम, कदम मॅडम आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापिका कडलक मॅडम यांनी मानले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.
वेळेचं मूल्य हे ओळखा, तुमच्या तब्येतीचं मूल्य ओळखा, नवीन कौशल्याचं मूल्य ओळखा आणि या सगळ्या गोष्टी करताना सगळ्या गोष्टी सावध राहायचं. म्हणजे घरातनं निघाल्यापासून घरी जाईपर्यंत नवीन काय गोष्टी शिकवा. हे तुमचं हे वय असं आहे, मजा करण्याचं पण वय आहे, पण फक्त मजा करत गेलात, वाहवत गेलात तर तुम्ही लवकर सर्वाईव्ह होऊ शकत नाही. पण हे करताना, शिकताना जर नवीन गोष्टी, नवीन कौशल्य शिकलात तर माझ्या मते खूप सोप्या गोष्टी आहेत आणि चांगल्या उच्च शिखरावर तुम्ही जाऊ शकता. ह्या कोर्ससाठीच्या आजच्या दिवसभराच्या वर्कशॉपसाठीचं मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.